नमस्कार मंडळी, आज शिवरात्री. आता या शिवरात्रीचं महत्त्व आणि त्याचा विधी आपण सगळेजण जाणतो. अनेक पुराणांमध्ये, शिवपुराणांमध्ये सुद्धा या शिवरात्रीची विचार किंवा शिवरात्रीच्या पूजनाबद्दल अगदी भरपूर लिखाण झालेलं आहे. साध्य साधनांचा विचार झालेला आहे. साध्य साधनांचा विचार करत असताना श्रवण, कीर्तन, भजन याचा विचार करायला हवा. शिवपदाची प्राप्ती हे साध्य आणि त्याची सेवा हे साधन आहे. त्यामुळे शिवपुराणामध्ये असं सांगितलं जातं की कानांनी भगवंताचे नामगुण ऐकावेत, त्यांच्या लीलाचे श्रवण करावे, वाणीद्वारे त्याचे कीर्तन करावे आणि मनाच्याद्वारे त्याचे मनन करावे. या तिन्ही बाबींनाच खरं साधन समजलं जातं. श्रोत्रेण श्रवणं तस्य वचसा कीर्तनं तथा मनसा मननं तस्य महासाधनं मुच्यते. महेश्वराचं श्रवण, कीर्तन, मनन हेच मुख्य साधन म्हणून सांगितले आहे. या साधनाचं वर्णन सुतांनी फार वेळा केलेलं आहे. पराशर मुनीचे पुत्र व्यासदेव जेव्हा सरस्वती नदीच्या काठी तपस्या करीत होते तेव्हा भगवान सनतकुमार तेथे आले आणि त्यांनी व्यासदेवांना ते ध्यानमग्न असल्याचे पाहून प्रणाम करून त्यांना म्हणाले की हे मुने, तुम्ही सत्यवस्तूचं चिंतन करावं. तो सत्य पदार्थ भगवान शिव आहे. भगवान शंकराचं श्रवण, कीर्तन, मनन हे तीन महत्त्वाची साधनं आहेत आणि ती वेदसंमत आहेत. साकार शिवाच्या पूजेसाठी आपण लिंगाचा वापर करतो. मुळामध्ये आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की शिवाची लिंगरूपातच का पूजा केली जाते? कारण एकमात्र शिव हा ब्रह्मरूप असल्याने त्याला निष्कल म्हणजे निराकार असं स्वरूप म्हणलेलं आहे. तो रूपवान झाल्यामुळे त्याला सकलही म्हणलं जातं. म्हणजेच शिवाची सकल आणि निष्कल अशी दोन्ही रूपं आहेत. शिव निष्कल निराकार असल्यामुळे त्याच्या पूजेसाठी आधारभूत अशा लिंगाची प्रथा पडली. शिवलिंग शिवाच्या निराकार रूपाचे प्रतिनिधी आहे. शिवाचे लिंग निराकार व मूर्ती ही साकार असून या दोन्ही स्वरूपात त्याची पूजा करता येते. भगवान शिवाचीच फक्त लिंगरूपाने पूजा येते हे सर्वमान्य आहे, पण त्याचा रहस्य अत्यंत गोपनीय आहे. त्याचा उलगडा आज मी या वर्णनामध्ये करतो आहे. मुळामध्ये या लिंग रहस्याचा वृत्तांत नंदीनी सनतकुमारांना सांगितला होता. एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांनी शिवशंकरांना प्रणाम करून त्यांच्या उजव्या आणि डाव्या भागास ते उभे राहिले आणि त्यांनी साक्षात प्रकट झालेल्या महादेवांना आसनावर स्थापित करून त्यांचे पूजन केले. हे पूजन पुरुष वस्तूंनी केले.
दीर्घकालपर्यंत अविकृत भावाने राहणारी पुरुष वस्तू म्हणून ओळखली जाते. अल्पकाल टिकणारी वस्तू प्राकृत वस्तू समजली जाते. हार, नुपूर, केयूर, किरीट, मणिमय कुंडल, यज्ञोपवीत, उत्तरीय, पुष्पमाला, रेशमी वस्त्र, मुद्रिका, तांबूल, कापूर, चंदन, अगरू, धूपदीप, श्वेतवस्त्र, श्वेतपुष्प, व्यजन, ध्वजा, चौरी अशा अनेक उपहारांनी शिवाचं पूजन केलं जातं. ब्रह्मदेवाने आणि विष्णूंनी त्यांची पूजा केल्यावर भगवान महेश्वर प्रसन्न झाले आणि त्यांनी हसून त्यांना वचन केले की आजचा दिवस खूप महान आहे. आपण भक्तीनं माझे पूजन केलं, मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. आजची तिथी शिवरात्री या नावाने प्रख्यात होईल. या दिवशी माझं लिंग म्हणजे निष्कल निराकार रूपाचं प्रतीक आणि माझी मूर्ती याची पूजा केल्यानं खूप मोठं असं फळ मिळतं. जेव्हा मी ज्योतिर्मय स्तंभरूपात प्रकट झालो होतो तेव्हा मार्गशीर्ष मासाची आर्द्रा नक्षत्रानं युक्त अशी पूर्णमासी वा प्रतिपदा होती. या दिवशी माझ्या लिंगाचं पूजन करणारं तो व्यक्ती किंवा तो जीव हा मला कार्तिकेयापेक्षा सुद्धा प्रिय ठरतो. जेथे मी लिंगरूपाने प्रकट होऊन मोठा झालो होतो म्हणून ते स्थान त्या नावानंच प्रसिद्ध झालेलं आहे. अगदी अनादी अनंत ज्योतिस्तंभ आता ज्योतिर्मय लिंग हे आता छोटं होईल. हे लिंग सर्व प्रकारचा भोग सुलभ करणारं मोक्षाचं एकमात्र साधन आहे. याचं दर्शन, याचा स्पर्श, याचं ध्यान, याचा जप सर्व प्राण्यांना जन्ममृत्यूपासून सोडवणार आहे. अग्नीच्या पहाडाप्रमाणे हे शिवलिंग प्रकट झालं असल्यानं याला अरुणाचल असं नाव प्राप्त होईल. माझी दोन रूपं आहेत, एक सकल, <clears throat> दुसरं निष्कल. ब्रह्मभाव माझं निष्कल रूप असून महेश्वर भाव माझं सकल रूप आहे. ही दोन्हीही माझी सिद्धरूप आहेत. मीच परमात्मा आहे. कलायुक्त अकल ही माझीच दोन रूपं आहेत. ब्रह्मरूप असल्यानं मी ईश्वरी आहे. जीवांवर अनुग्रह करणं माझं काम आहे. सर्वात बृहत जगताची वृद्धी करणारा मी ब्रह्मपदाने ओळखला जातो. सर्वत्र समरूपाने स्थित आणि व्यापक असल्यानं मी सर्वांचा आत्मा आहे. मीच सर्वांचा ईश्वर आहे. माझ्यात जे ईशित्व आहे ते माझं सकल रूप व निष्कल रूप माझ्या ब्रह्मरूपाचा बोध करणारं आहे. हे माझंच लिंग म्हणजे चिन्ह आहे. हेच माझं स्वरूप माझ्या सामिप्याची प्राप्ती करून देणार आहे. <clears throat> लिंग आणि लिंगी यात नित्य अभेद असल्यामुळे या लिंगाचं महान पुरुषांनीही पूजन करावं. माझ्या एका लिंगाची स्थापना केल्यानं माझ्या समानतेची प्राप्ती होते. दुसरं, शिवलिंग स्थापन जर केलं तर माझ्याशी एकत्व म्हणजे सायुज्य मोक्षाचं फळ प्राप्त होतं. म्हणून आपण शिवलिंगाची स्थापना करावी आणि शिवलिंगाच्यावर पूजा, साधन, अर्चन, पूजन आणि जप करावा. तो या दिवशी शिवरात्रीला अत्यंत सिद्ध स्वरूपामध्ये प्राप्त होतो किंवा त्याचं फळ मिळतं. म्हणून सर्व भक्तांनी शिवपूजन करावं. निषिध काळी जर केलं तर ते जास्त उत्कृष्ट ठरतं. शक्यतो पंचाक्षरी मंत्राने पूजन.